सन 1760. दख्खनच्या डोंगर रांगांमध्ये काहीतरी बिघडत चाललं होतं. पन्हाळा किल्ला अजून मराठ्यांच्या ताब्यात होता, पण किल्ल्याभोवतीचं वातावरण बदलत होतं. आदिलशाही सैन्याची हालचाल वाढली होती. घाटांचे रस्ते हळूहळू बंद होत चालले होते. एकामागून एक दूत येत होते आणि थांबत नव्हते. Chhatrapati Shivaji Maharaj पन्हाळ्यावर होते. त्यांच्यासोबत मराठ्यांची निवडक माणसं होती, पण सैन्य मोठं नव्हतं. समोर उभा असलेला शत्रू मात्र दुर्लक्षित करता येण्यासारखा नव्हता. आदिलशाही सरदार सिद्दी जौहर पन्हाळा वेढ्याची तयारी करत होता. हजारोंची फौज पुढे सरकत होती. एकदा वेढा बसला तर किल्ल्यातून बाहेर पडण्याचा मार्ग पूर्णपणे बंद होणार होता. मराठ्यांना हे सगळं माहीत होतं, म्हणून निर्णय घेणं टाळता येणार नव्हतं. पन्हाळ्यावर थांबणं म्हणजे हळूहळू अडकणं आणि अडकणं म्हणजे राज्याचा श्वास थांबणं. म्हणूनच छत्रपतींनी निघण्याचा निर्णय घेतला. लक्ष्य एकच होतं, विशाळगड. पण विशाळगडाकडे जाणारा रस्ता सोप्या मैदानातून जात नव्हता. तो रस्ता सह्याद्रीच्या अरुंद घाटातून जात होता. पावनखिंड. दोन्ही बाजूंनी उंच कडे, मधोमध इतकी अरुंद वाट की एका वेळी दोन माणसंही नीट चालू शकणार नाहीत. आणि याच मार्गाने छत्रपतींना पुढे जावं लागणार होतं. पन्हाळ्याहून निघाल्यावर मागे शत्रू होता, समोर अरुंद घाट होता आणि वेळ हातातून निसटत चालली होती. जर शत्रू पावनखिंड गाठण्यात यशस्वी झाला तर विशाळगड गाठणं अशक्य ठरणार होतं. हे सगळं समजूनही मार्ग बदलण्याचा पर्याय नव्हता. रात्रीचा अंधार पडला. पावसाची सर आली. ढग डोंगरांवर लोंबकळत होते. मराठ्यांचा ताफा निघाला. घोड्यांचे टाप दाबून, शब्द न करता, प्रत्येक पाऊल मोजत. पण अंधार कितीही दाट असला तरी शत्रू आंधळा नव्हता. आदिलशाही फौज हालचाल करू लागली. घोड्यांचे आवाज वाढले. शस्त्रांची खणखण ऐकू येऊ लागली. पाठलाग सुरू झाला होता. मराठ्यांचा ताफा वेगानं पुढे सरकत होता, पण पावनखिंड जवळ येत होती आणि वाट आणखी अरुंद होत चालली होती. इथंच एक गोष्ट स्पष्ट झाली. जर संपूर्ण ताफा या अरुंद घाटातून एकत्र गेला तर मागून येणाऱ्या सैन्याला त्यांना पकडायला फार वेळ लागणार नव्हता. कोणीतरी थांबायला हवं होतं. कोणीतरी असा जो शत्रूला थोडा वेळ अडवेल, ज्यामुळे पुढचा ताफा विशाळगडापर्यंत पोहोचू शकेल. हा प्रश्न कोणी विचारला नाही, पण उत्तर सगळ्यांना माहीत होतं. छत्रपतींसोबत Baji Prabhu Deshpande होते. अनुभवी, रणात झिजलेले आणि परिस्थिती ओळखणारे. पावनखिंड जवळ आली तेव्हा ताफा थांबला.
पावसाचा आवाज होता, श्वासांचा आवाज होता आणि दूरवर शत्रूच्या हालचालींचा आवाज येत होता. छत्रपतींनी मागे वळून पाहिलं तेव्हा बाजीप्रभू पुढे आले. कोणतं मोठं भाषण नव्हतं, कोणताही गाजावाजा नव्हता. फक्त एकच वाक्य होतं, राजे, इथून पुढे आम्ही थांबतो. त्या वाक्याचा अर्थ सगळ्यांना समजला. हा थांबा परत फिरण्यासाठी नव्हता, हा थांबा वेळ मिळवण्यासाठी होता. छत्रपतींनी काही बोललं नाही, कारण काही निर्णय शब्दांशिवायच मान्य होतात. मराठ्यांचा मुख्य ताफा पुढे निघाला आणि पावनखिंडीत Baji Prabhu Deshpande उभे राहिले. समोर अंधार होता, पण त्याहून गडद येणारा काळ होता. युद्ध अजून सुरू झालं नव्हतं, पण आता मागे फिरण्याचा एकही मार्ग उरला नव्हता.
मराठ्यांचा मुख्य ताफा पुढे निघून गेला. पावनखिंड मागे राहिली आणि त्या अरुंद घाटात आता फारशी हालचाल नव्हती. पावसाचा आवाज, डोंगरातून येणारा वारा आणि पायाखालची ओलसर माती. पण ही शांतता खरी नव्हती, कारण पाठलाग थांबलेला नव्हता. आदिलशाही फौज वेगाने जवळ येत होती. घोड्यांचे टापू आता स्पष्ट ऐकू येत होते. शस्त्रांची खणखण डोंगरात घुमत होती. या अरुंद घाटात सैन्याची संख्या महत्त्वाची नव्हती. इथे महत्त्वाचा होता वेळ, आणि वेळ मराठ्यांच्या बाजूने नव्हती. पावनखिंडीत उभे असलेले माणसं कमी होती, पण त्यांना माहीत होतं की त्यांचा प्रत्येक क्षण पुढच्या इतिहासासाठी महत्त्वाचा आहे. जर ते इथे थांबले नाहीत तर विशाळगडावर पोहोचलेला ताफा सुरक्षित राहणार नाही. म्हणूनच कोणीही मागे फिरला नाही, कोणीही वेळेचा हिशोब लावला नाही, कारण हिशोब आता तलवारी करणार होत्या. पावनखिंडीच्या दोन्ही टोकांवर मराठे उभे होते. डोंगराच्या कड्यावरून खाली येणारी वाट पूर्णपणे त्यांच्या नजरेत होती. या घाटात एकावेळी फारसं सैन्य उतरू शकत नव्हतं आणि हाच त्यांचा एकमेव फायदा होता. पण हा फायदा फार वेळ टिकणारा नव्हता, कारण शत्रू हळूहळू जवळ येत होता. आदिलशाही सैन्याला आता कळून चुकलं होतं की मराठे इथे थांबले आहेत. मागचा रस्ता आता मोकळा नव्हता आणि समोरचा रस्ता मरणाकडे नेणारा होता. या क्षणी पावनखिंड फक्त एक घाट राहिलेला नव्हता, ती एक अडथळा बनली होती. एक अडथळा जो तोडल्याशिवाय शत्रू पुढे जाऊ शकणार नव्हता. मराठ्यांना हे माहीत होतं आणि शत्रूलाही हे कळत चाललं होतं.
पहिला हल्ला केव्हाही होऊ शकत होता. डोंगरातला वारा आता अधिक वेगाने वाहत होता. पावसाचे थेंब तलवारीवर आपटत होते आणि त्या प्रत्येक थेंबासोबत एकच गोष्ट जवळ येत होती, युद्ध.
पावनखिंड अजून शांत होती, पण ही शांतता जास्त वेळ टिकणारी नव्हती. डोंगराच्या वळणावरून पहिले घोडे दिसू लागले. त्यांच्या मागे शस्त्रधारी सैनिक होते. आदिलशाही फौज आता पावनखिंडीत शिरत होती. या अरुंद घाटात पहिलं पाऊल टाकणं सोपं नव्हतं. एकदा आत शिरल्यावर मागे फिरणं अजून कठीण होतं. मराठे तयार उभे होते. कोणतीही हाक नव्हती, कोणताही इशारा नव्हता. समोर येणाऱ्या प्रत्येक हालचालीवर लक्ष होतं. पहिला वार अचानक झाला. लोखंड लोखंडावर आपटलं. त्या आवाजाने पावनखिंडीतली शांतता तुटली. आता लढाई सुरू झाली होती. या घाटात संख्या महत्वाची नव्हती. इथे एका वेळी एकच माणूस लढू शकत होता आणि हाच मराठ्यांचा फायदा होता. आदिलशाही सैनिक एकामागून एक पुढे येत होते, पण पुढे येणारा प्रत्येक सैनिक थांबत होता. कधी समोरून आलेल्या वारामुळे, कधी जागेअभावी, तर कधी ओलसर दगडावर घसरल्यामुळे. डोंगरात आवाज घुमत होता. शस्त्रांची खणखण, घोड्यांची हिणहिण आणि जखमींचे आवाज. मराठ्यांचा एकच उद्देश होता, वेळ. प्रत्येक रोखलेला हल्ला म्हणजे पुढे गेलेल्या ताफ्यासाठी काही क्षण. आदिलशाही फौजेला आता हे कळायला लागलं होतं. ही साधी चकमक नव्हती. हा अडथळा जाणीवपूर्वक उभा केलेला होता. म्हणूनच हल्ले अधिक जोरात होऊ लागले. पण घाट अजूनही तेवढाच अरुंद होता आणि मराठे अजूनही माघार घेत नव्हते. हा संघर्ष इथे थांबणार नव्हता. तो आता खऱ्या अर्थाने पुढे सरकत होता.
पहिला धक्का बसल्यानंतर आदिलशाही फौज थांबली नाही. ती अजून वेगाने पुढे सरकू लागली. या अरुंद घाटात प्रत्येक पाऊल महागडं होतं, पण मागे हटण्याचा पर्याय कुणाकडेही नव्हता. मराठे ज्या जागी उभे होते तिथे लढाई टाळता येणारी नव्हती. आदिलशाही सैनिक एकामागून एक समोर येत होते आणि प्रत्येक हल्ल्याला तिथेच उत्तर मिळत होता. या घाटात लढाई लांब टिकू शकत नव्हती, कारण जागा कमी होती आणि माणसंही मर्यादित होती. तरीसुद्धा मराठे माघार घेत नव्हते.
कारण त्यांना माहीत होतं की मागे हटणं म्हणजे ताफ्याच्या वाटेवर धोका आणणं. प्रत्येक रोखलेला सैनिक, प्रत्येक अडवलेला हल्ला म्हणजे पुढे गेलेल्या ताफ्यासाठी थोडा वेळ. आदिलशाही फौजेला आता नुकसानीची जाणीव होऊ लागली. संख्या असूनही पुढे जाणं सोपं नव्हतं, कारण समोर लढणारे माघार घेत नव्हते. हल्ल्यांचा वेग वाढत गेला. वार अधिक जोरात होऊ लागले, पण घाट अजूनही तेवढाच अरुंद होता. या लढाईत कोणालाही विश्रांती नव्हती. ओलसर दगड, घसरती पावलं आणि जवळून होणारे वार यामुळे लढाई अधिक कठीण होत चालली होती. मराठ्यांच्या रांगेत जखमी वाढत होते, पण जागा सोडणारा कोणीही नव्हता. आदिलशाही फौज आता हे समजून गेली होती. हा घाट सोप्या लढाईसाठी नव्हता. हा घाट वेळ अडवण्यासाठी निवडलेला होता. म्हणूनच हल्ले अजून वाढले आणि लढाई आता फक्त सुरुवातीची राहिलेली नव्हती. ती हळूहळू लांबत चालली होती. पावनखिंड आता पूर्णपणे रणांगण झाली होती.